नमस्कार, Rujuta's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत कमी साहित्यामध्ये चवदार बेसनाच्या वड्या. बेसनाच्या वड्या ह्या विशेष करून रसासोबतच खायला छान लागतात. सुरुवातीला एका पातेल्यामध्ये एक वाटी बेसन घ्या. त्यात एक ग्लास पाणी थोडं थोडं करून व्यवस्थित बेसन मिक्स करून घ्या. बेसन मिक्स करताना गोळे होणार नाही याची काळजी घ्या. बेसनाच्या मिश्रणात दोन टेबल स्पून लाल तिखट, अर्धा टेबल स्पून हळद व चवीप्रमाणे मीठ घाला. गॅसवर कढई ठेवून त्यात दोन पळ्या तेल घाला. तेल तापल्यानंतर त्यात अर्धा टेबल स्पून मोहरी व एक टेबल स्पून जिरे घाला. तयार केलेले बेसनाचे मिश्रण हळूवार कढईमध्ये घाला व व्यवस्थित मिक्स करून घ्या. बेसनाचे मिश्रण लगेचच घट्ट व्हायला सुरुवात होते, म्हणून चमच्याने खालवर करून घ्या. बेसन घट्ट वाटल्यास थोडंसं पाणी मिक्स करा.
कढईवर झाकण ठेवून पाच मिनिटं वाफ काढून घ्या. तोपर्यंत एका खोल ताटाला आपण तेल पसरून घेऊ, जेणेकरून बेसनाची वडी चिपकणार नाही. पाच मिनिटं होऊन गेलेली आहे. आपले बेसन वड्या पाडण्यासाठी तयार आहे. कढईतले सर्व मिश्रण ताटामध्ये काढून घ्या. चमच्याने मिश्रण थोडंसं पसरून घ्या. नंतर एका वाटीच्या तळाला तेल लावा आणि त्याच वाटीच्या साहाय्याने बेसन ताटभर पसरून घ्या. बेसन सेट होण्यासाठी त्याला पंधरा ते वीस मिनिटं लागतात, तोपर्यंत त्याला आपण सेट होण्यासाठी बाजूला ठेवू. नंतर चाकूच्या साहाय्याने छोट्या छोट्या वड्या पाडून घ्या. वड्या पाडल्यानंतर त्यावर थोडीशी कोथिंबीर टाका. ताटाला तेल लावल्यामुळे वड्या एकदम सहज निघतात व कुठेही ताटाला चिपकत नाही. आपल्या बेसनाच्या वड्या बनवून तयार आहे. ह्या वड्या विशेष करून आमरसासोबत खायला खूप छान लागतात. कसा वाटला व्हिडिओ? व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. वड्या कशा वाटल्या ते कमेंट्स करून नक्की कळवा. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.